shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्री. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये महाशिवरात्री हा दिवस अत्यंत पवित्र आणि विशेष मानला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे या दिवशी भोलेनाथांची पूजा आणि उपवास केला जातो. या दिवशी भगवान शंकरांची पूजा आणि उपवास केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी काही लोक उपवास करतात आणि दिवसभर देवांची देवता म्हणजेच महादेवाची पूजा करतात. ज्योतिषशास्त्रात केलेल्या गणनेच्या आधारे 60 वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो या महाशिवरात्रीला घडणार आहे असं सांगितलं जातं. आणि म्हणून या दिवशी असे मानले जाते की तुम्ही काही वस्तू घरात आणल्या तर महादेवांची कृपा वर्षभर तुमच्या घरात राहते. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी घरात आणायची आहेत, कोणत्या वेळेत आणायच्या आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी धनिष्ठ नक्षत्र, परिघ योग, मकर राशीत चंद्राचे संक्रमण आणि कुंभ राशीत त्रिग्रही योग यांचा संयोग होणार आहे. अशा वेळी तुम्ही काही वस्तू घरात आणल्या तर असे मानले जाते की महादेवाची कृपा वर्षभर तुमच्या घरात राहते. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, मग तो पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा ग्रहदोष असेल, आणि असे दोष जेव्हा आपल्या घरामध्ये असतात तेव्हा आपल्या कुटुंबात अनेक अडचणी, अडथळे येत असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण ही वस्तू आपल्या घरात आणली तर आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य हे घरातून निघून जाते. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कधी कधी असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो आणि म्हणून ही वस्तू आपल्या घरात आणली तर घरात पैसा देखील टिकून राहतो.
तसेच घरातल्या व्यक्तींची एखादी इच्छा अपूर्ण असेल, इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न आणि कष्ट देखील केले असेल, परंतु कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही वस्तू घरात आणली तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ही वस्तू आपल्या घरात आणण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पांढऱ्या रंगाचे कपडे असेल तर आवर्जून ते परिधान करायचे आहेत. यानंतर देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. आपलं देवघर हे स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवलिंगावरती पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर बेलाची पानं ही अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती घरामध्ये आणायची आहेत. यामध्ये पहिली वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे ते म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष या दिवशी घरात आणल्याने घरातील रोग, दोष, दुःख, आजार हे नष्ट होतात. या दिवशी रुद्राक्ष हा देखील धारण केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एकमुखी किंवा 14 मुखी रुद्राक्ष जो आहे तर तो घरामध्ये आणायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या घरात आणून त्या रुद्राक्षावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करून त्याला थोडासा भस्म लावायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा आपण दररोज आपल्या देवघरातील देवांची पूजा करतो तेव्हा त्या रुद्राक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे घरातील सर्व दोष हे नष्ट होतात. तसेच तुमची इच्छा असेल तर या दिवशी तुम्ही रुद्राक्ष हा देखील धारण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राक्ष धारण केल्याने रोग, दुःख हे नष्ट होतात. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पारद शिवलिंग. कालसर्पदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असते, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी पारद शिवलिंग घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हा शिवलिंग आणल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होतो. vastushasra त देखील पारद शिवलिंग योग्य नियमाने घरात ठेवले तर त्या घरातील आर्थिक स्थिती ही मजबूत होते. घरातील आर्थिक अडचणी, पैशांच्या समस्या, कर्ज हे दूर होत असते आणि घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. म्हणून तुम्हाला या दिवशी पारद शिवलिंगाची खरेदी जी आहे तर ती करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे चांदीचा नंदी.
शिवपुराणात नंदी बैलाला महादेवाचे वाहन म्हटले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीचा नंदी घरी आणल्याने आपल्या घरी स्वतः महादेव वास्तव्य करतात असे मानले जाते आणि यामुळे वर्षभर महादेवांचा आशीर्वाद हा आपल्या घरामध्ये राहत असतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर आवर्जून चांदीचा नंदी हा घरी खरेदी करून आणायचा आहे आणि तो नंदी आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. जरी तुम्हाला चांदीचा नंदी हा खरेदी करणे शक्य झाले नाही तर तुम्ही इतर धातूचा देखील नंदी हा खरेदी करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे बेलाचं झाड. यावेळी तब्बल 60 वर्षानंतर महाशिवरात्रीच्या महाउत्सवावर अत्यंत दुर्मिळ योगायोग घडत आहे. या काळात जर तुम्ही बेलपत्राचे रोप लावले तर असे म्हणतात की ही वनस्पती जसजशी वाढत जाते तशी तशी तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होऊ लागते. शास्त्रामध्ये याला खूप शुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की बेलपानाशिवाय महादेवाची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या झाडाला दिले जाते. हे झाड घरात लावल्याने आर्थिक स्थिती ही आपली मजबूत होत असते. आता ह्या ज्या 4 वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर त्या चारही वस्तू जर तुम्हाला शक्य झालं तर घरी खरेदी करून आणायच्या आहेत. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. किंवा तुम्हाला 4 वस्तू जर घेणं शक्य झालं नाही तर यापैकी तुम्ही एक जरी वस्तू घरामध्ये आणली जी तुमच्या घरात नाही तरीसुद्धा चालेल. या दिवशी ह्या वस्तू घरात खरेदी करून आणणे अत्यंत शुभ मानले जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.